नमस्कार. आज आपण बोलणार आहोत आपल्या जीवनात संघर्ष का येतात आणि ते आपणाला काय शिकवतात. खरं पाहिलं तर या जगात एकही व्यक्ती असा नाही ज्याच्या आयुष्यात संघर्ष नाही. कोण पैशासाठी संघर्ष करतो, कोण नात्यामध्ये संघर्ष करत असतं, कोणाला आरोग्याचा संघर्ष असतो, तर कोण आत्मविश्वासाचा संघर्ष करत असतो. जो तो व्यक्ती आपापल्या हिश्श्याचा संघर्ष करत असतो. पण प्रश्न हा नाही की संघर्ष येतात का, तर खरा प्रश्न हा आहे, आपण त्या संघर्षाकडे कसं पाहतो. याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, संघर्ष का येतात? 1. आयुष्य आपणाला घडवण्यासाठी संघर्ष देतं. जसं सोन्याला आगीत तापवलं जातं, तसंच मनुष्य हा संघर्षात तापवला जातो. ज्यावेळी सोनं आगीत तापतं तेव्हा त्या सोन्याला हवा तसा आकार देऊन त्याला अजून मौल्यवान बनवलं जातं. तसंच आपल्या आयुष्यात आलेल्या संघर्षातून आपण अजून मजबूत, स्ट्रॉंग बनतो. जर आपल्या आयुष्यात अडचणीच आल्या नसत्या तर आपण कधी मजबूत झालोच नसतो. जेव्हा आपल्या आयुष्यात संघर्ष येतात तेव्हाच आपण सहनशील बनतो, खोलवर विचार करायला शिकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःची ताकद ओळखायला शिकतो. 2. कधी कधी आपल्या जीवन चुकीच्या निर्णयामुळे संघर्ष येतात. आपण आपल्या आयुष्यात असा एखादा निर्णय घेतो ज्यामुळे आपणाला नंतर त्रास होतो. अशा एखाद्या निर्णयासाठी स्वतःला त्रास करून घ्यायचा, स्वतःला शिक्षा द्यायची, अशी कृत्य आपण करत असतो. पण संघर्ष म्हणजे शिक्षा नाही, तर ती एक शिकवण असते. निर्णय चुकतात, चुकू शकतात. मग अशा वेळी थोडं थांबून विचार करून त्या चुकीच्या निर्णयावर मार्ग काढू शकतो. काही वेळा दिशाही बदलून बघू शकतो. असं केल्याने आपणाला योग्य मार्ग नक्की सापडतो. 3. नवीन बदलासाठी संघर्ष येतात. जेव्हा आयुष्यात काहीतरी नवीन घडायचं असतं तेव्हा आधी असे थोडेफार गोंधळ होत असतात, संघर्ष घडवत असतात. जसं फुलपाखरू बनण्याआधी आळीला संघर्ष करावा लागतो, तसंच आपल्या आयुष्यातील बदलांपूर्वी संघर्ष येतात. जर आयुष्य हे फुलपाखरासारखं सुंदर बनवायचं असेल तर अगोदर त्या आळीचा संघर्ष आपणाला करावाच लागणार आहे. तेव्हाच आपण सुंदर जीवनाची अपेक्षा करू शकतो. 4. आपली सहनशक्ती वाढवण्यासाठी संघर्ष येतात. परमेश्वर आपल्याला आपल्या क्षमतेपेक्षा जास्त ओझं कधीच देत नसतो. आज जो संघर्ष आपण करत आहोत तो सहन करण्याची किंवा त्या संघर्षाला समोर जायची ताकद आपल्यात आहेच, म्हणून तो संघर्ष आपल्या वाट्याला येत असतो. त्या परमेश्वराला आपल्या क्षमतेवर पूर्ण विश्वास आहे की हा त्या कठीण प्रसंगातून बाहेर पडणार आहे आणि मग मी त्याला त्याच्या हिश्श्याचं सुख देणार आहे. म्हणून संघर्षाला घाबरण्याची गरज अजिबात नाही, तर त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत.
नंबर 2, संघर्षातून काय शिकावं? 1. संयम. कोणताही संघर्ष हा लगेच संपत नसतो, पण संयम ठेवून संकटाला समोर गेलो तर प्रत्येक वादळातून आपण सुखरूप बाहेर पडू शकतो. आणि प्रत्येक वादळानंतर शांतताही येतच असते. म्हणून थोडं शांत होऊन थांबायला शिकायला हवं, कारण प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असते आणि एकदा की ती योग्य वेळ आली की सगळं काही मिळणार आहे. 2. स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. संपूर्ण जग जरी आपल्या विरोधात गेलं तरी एक व्यक्ती कायम तुमच्यासोबत असायला हवा, ते म्हणजे तुम्ही स्वतः. संघर्षाच्या वेळी आपण शिकतो की बाहेरचा आधार कितीही शक्तिशाली असू द्या, पण जेव्हा आपण आतून खचतो तेव्हा आपोआप हारतो. आणि जर आपण आतून स्ट्रॉंग असेल तर समोर कितीही मोठं संकट असू द्या, ते पेलण्याची ताकद आपल्यात असते. ती कशामुळे? तर फक्त आणि फक्त स्वतःवर विश्वास असल्यामुळे. 3. लोकांची खरी ओळख होते. आपल्या चांगल्या वेळी सगळे आपले असतात, पण लोकांची खरी ओळख ही वाईट काळातच होते. जेव्हा आपण आनंदात असू, सुखात असू, तेव्हा प्रत्येक नातं, प्रत्येक व्यक्ती आपल्या आनंदात सहभागी असतो. पण ज्यावेळी आपल्यावर काही संकट येतं, आपण अडचणीत असतो, तेव्हा मात्र आपण एकटेच असतो. संकटाच्या वेळी खरी नाती, खरे मित्र कोण हे आपणाला कळतं आणि हीच ओळख आपणाला पुढच्या आयुष्याची तयार करत असतं. 4. छोट्या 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 गोष्टींची किंमत कळते. संघर्षात असताना आपणाला शांत झोप लागत नाही. सारखे इकडचे तिकडचे विचार आपणाला अस्वस्थ करत असतात. तेव्हा आपणाला झोपेची किंमत कळते. पूर्ण कुटुंब हसतमुखाने अशा वाईट परिस्थितीत आपल्यासोबत असतं, तेव्हा आपणाला आपल्या कुटुंबाची किंमत कळते. आपल्या घरात, कुटुंबात, नात्यात किंवा मित्रमंडळीपैकी आपणाला समजून घेणारी, आपणाला आधार देणारी एखादी व्यक्ती असेल तर त्या काळात आपण त्या व्यक्तीचा अजून आदर करायला शिकतो. आपण आपल्या चांगल्या वेळी या गोष्टीकडे अजिबात लक्ष देत नसतो, पण जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा मात्र आपोआप या गोष्टीची किंमत आपणाला कळते. 5. हार न मानण्याची सवय लागते. संघर्षाच्या काळात जो टिकतो तोच जिंकतो. यश ही एकाच दिवशी मिळणारी गोष्ट नाही आणि जर चुकून एकाच दिवशी मिळालं तर आपणाला त्याची कदरही वाटत नाही. म्हणून यश हे जेव्हा खूप सारे प्रयत्न करून मिळतं तेव्हा त्याची कदर आपण करतो आणि याच प्रयत्नातून आपण हार न मानण्याची सवय स्वतःला लावून घेतो. 6. स्वतःला बदलायला शिकतो. संघर्ष आपणाला विचार करायला भाग पाडतात. माझं काय चुकतंय, मी कुठं चुकतोय? आणि मग आपण हळूहळू आपल्या चुका शोधण्याचा आणि त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो. आणि बदल हा निसर्गाचा नियम आहे. याच नियमातून आपण एक चांगला माणूस, चांगली व्यक्ती घडायला मदत होते. नंबर 3. संघर्षाकडे पाहण्याची योग्य दृष्टी. संघर्षाकडे समस्या म्हणून नाही, तर एक संधी म्हणून पाहायला हवं. आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक संघर्ष हा आपणाला काही ना काही शिकवत असतो.
त्यातून शिकणं, अनुभव घेणं आणि पुढं चालत राहायचं असतं. कारण ज्यावेळी आपण अशीच अनुभवाची शिदोरी घेऊन चालत असतो तेव्हा बऱ्याच गोष्टी या सोप्या होत असतात. बरेच मार्ग सोपे व सरळ होत असतात. येणारी प्रत्येक अडचण ही नवीन दिशा दाखवत असते. कारण जेव्हा पण आपण अडचणीत असतो तेव्हा आपण काहीतरी हातपाय हलवून त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतो. हा मार्ग चुकला, त्या मार्गाने जाऊन बघू. ही दिशा योग्य नाही, त्या दिशेने बघू. अशी काही ना काही मार्ग आपण काढण्याचा प्रयत्नात असतो. आपणाला होणारी प्रत्येक वेदना ही आपणाला आणखीनच मजबूत बनवत असते. म्हणून आपण प्रत्येक संघर्षाकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलून पाहिला पाहिजे. म्हणूनच आपणाला शिकायला हवं की संघर्ष येणं चुकीचं नाही, पण त्यात अडकून राहणं चुकीचं आहे. लक्षात ठेवा, आजचा संघर्ष हा उद्या तुमची ओळख बनवू शकतो. म्हणून थांबायचं नाही, हार मानायची नाही आणि स्वतःवर विश्वास हा कायमस्वरूपी ठेवायचा. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अजून अशाच प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा.